नमस्कार, मी radha sagar. उद्याचा दिवस अर्थातच 22 जानेवारी 2024 हा इतिहासात कोरून ठेवण्यासारखा दिवस असणार आहे. ऐतिहासिक दिवस आहे, म्हणजेच अयोध्येतल्या रामलल्लांच्या मूर्तीच्या प्रतिष्ठापनेचा दिवस आहे. आणि सगळ्यांसाठी ही खूप अभिमानाची गोष्ट आहे, आनंदाची गोष्ट आहे की श्रीराम दुसरा वनवास संपून पुन्हा एकदा आपल्या घरी म्हणजे अयोध्येत येणार आहेत आणि विराजमान होत आहेत. तर मला काही वेगळं तुम्हाला सांगायची गरज नाही, पण आपण लहान असल्यापासून म्हणजे शाळेत रामरक्षा पठण असायचं किंवा ते अध्याय असायचे आणि लहानपणापासून रामरक्षा म्हणायची आणि ऐकण्याची सवय, तर त्याचे खूप चांगले संस्कार आपल्यावर होतात असं मला वाटतं. आणि विशेष म्हणजे मी प्रेग्नंट असताना माझ्या बाळावर चांगले संस्कार होण्यासाठी मी रोज रामरक्षा म्हणायचे किंवा अजूनही म्हणते. तर ते ऐकल्यावर खूप छान तर वाटतंच, पण मी खूप जणांकडून ऐकलेलं आहे की कुठलंही संकट आपल्यावर आलं आणि तेव्हा जर तुम्ही रामरक्षा पठण केलं तर तेव्हा आपल्या भोवती असं एक सुरक्षा कवच तयार होतं असं म्हणतात आणि तुम्हाला तेवढी शक्ती मिळते, ताकद मिळते त्या संकटातून बाहेर यायला. तर श्रीरामाचं खूप महत्त्व आहे. अगदी ऐतिहासिक काळापासून आपण रामायणसुद्धा ऐकलेलं आहे, वाचलेलं आहे. तर त्या चांगल्या चांगल्या गोष्टींचा अवलंब आपल्या जीवनात आपण करायला हवा मला असं वाटतं. आणि उद्याचा दिवस अर्थातच म्हणजे सगळीकडे दीपोत्सव साजरे होत आहेत, रामरक्षा पठणाचे कार्यक्रम होत आहेत. मी सुद्धा स्वतः एका रामरक्षा पठणाच्या कार्यक्रमात सहभागी झाले होते किंवा खूप वेगवेगळ्या पद्धतीने हा सण साजरा केला जातोय. तर मला असं वाटतं सगळ्यांनी ह्याच्यात सहभागी होऊयात आणि छान आपण आनंदोत्सव हा साजरा करूयात. जय श्रीराम.